मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh, Latur जिल्हा. तर मित्रांनो, कॅव्हेट कॅव्हेट हे आपल्या ऐकण्यात असेल तर कॅव्हेट म्हणजे काय, कॅव्हेट हे केव्हा दाखल केले जाते आणि कॅव्हेट दाखल करण्याचा आपल्याला उप उपयोग काय होतो, त्याचा कायदेशीर आपल्याला आधार काही किंवा बेनिफिट काही आहेत का, तसेच कॅव्हेट हे कुठल्या कायद्यामध्ये सांगितलेले आहे, याबाबत आपण आज थोडक्यात माहिती पाहूयात. तर मित्रांनो, ज्यावेळेस एखादी दिवाणी प्रकरण आपले चालू असतात, आपल्या प्रॉपर्टी संदर्भात, आपल्या मिळकती संदर्भात, आपल्या घरासंदर्भात, आपल्या शेती संदर्भात किंवा आपल्या प्लॉट संदर्भात, तर मित्रांनो ज्यावेळेस दिवाणी प्रकारचे वाद सुरू असतात तर अशा दिवाणी प्रकारच्या केसेसमध्ये आणि अशा दिवाणी प्रकारच्या वादामध्ये आपण कॅव्हेट दाखल करू शकतो. तर मित्रांनो, कॅव्हेटची सं संकल्पना जी ही दिवाणी प्रक्रिया संहिता म्हणजेच civil procedure code C P C C P सीचे कलम एकशे अठ्ठेचाळीस एमध्ये कॅव्हेट म्हणजे काय हे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, कॅव्हेट दाखल करण्याचा खूप आपल्याला उपयोग होतो आणि सजग व जागृत नागरिकाने आपल्या वकिलामार्फत कॅव्हेट हे अवश्य दाखल करावे. तर मित्रांनो, थोडक्यात मी सांगतो की कॅव्हेट म्हणजे काय. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपले काही जमिनी संदर्भात, आपल्या प्लॉट संदर्भात, आपल्या फ्लॅट संदर्भात, आपल्या इतर स्थावर जंगम मिळकती संदर्भात जर आपले कोणाशी वाद सुरू असतील, आपले नातेवाईकांसोबत वाद चालू असतील, आपल्या भावकीसोबत चालू असतील किंवा आपल्या त्रयस्थ एखाद्या व्यक्तीसोबत किंवा आपले ज्यांच्यासोबत व्यावसायिक रिलेशन आहेत किंवा इतर, त्यामध्ये जर आपल्या मिळकती संदर्भात, आपल्या प्रॉपर्टी संदर्भात, आपल्या संपत्ती संदर्भात जर वाद सुरू असतील आणि आपल्याला जर अशी शंका असेल किंवा अशी शक्यता असते की एखादा व्यक्ती हा एखादा दावा दाखल करण्याची शक्यता आहे, एखादा सूट दाखल करण्याची शक्यता आहे आणि अशा दाव्यामध्ये, अशा सूटमध्ये तो सदरचा व्यक्ती हा तर सदरच्या दाव्यामध्ये एखादा मनाई हुकुमाचा अर्ज दाखल करू शकतो, एखादा स्टेचा अर्ज दाखल करू शकतो किंवा आपल्या परस्पर एखादा मनाई हुकूम किंवा एखादी ऑर्डर टेम्पररी असो अथवा कुठल्याही प्रकारची असो किंवा तात्पुरती असो अथवा इंटेरियम ऑर्डर असो, अंतरिम मनाई हुकुमाची असो अथवा कुठल्याही प्रकारचा स्टे असो, जर तो अशा प्रकारचा दावा दाखल करण्याची शक्यता आहे किंवा अशा प्रकारचा एखादा स्टे परस्पर मिळवण्याची शक्यता आहे किंवा एखादी एखाद्या प्रकारामध्ये आपल्या विरुद्ध एखादी ऑर्डर होण्याची शक्यता आहे आणि ज्यावेळेस आपल्याला वाटत असेल की तशी ऑर्डर आपल्या परस्पर होऊ नये, कोर्टाने कुठलीही ऑर्डर आपल्या विरुद्ध आपल्या परस्पर आपलं म्हणणं न ऐकून घेता करू नये असं जर आपल्याला वाटत असेल तर मित्रांनो अशा वेळेस आपण कॅव्हेट दाखल केलं पाहिजे. कॅव्हेट दाखल झाल्यानंतर कोर्ट आपल्याला नोटीस काढल्याशिवाय पुढील पार्टीचं कोणाचंही म्हणणं ऐकून घेत नाही किंवा त्यांना कुठलंही रिलीफ देत नाही, कुठलाही त्यांना स्टे वगैरे दिला जात नाही. तर मित्रांनो, कलम एकशे अठ्ठेचाळीस सी पी सीमध्ये कॅव्हेट सांगितलेलं आहे. एखाद्या प्रकरणामध्ये जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल, एखाद्या दाव्यामध्ये, एखाद्या सूटमध्ये, एखाद्या दाखल असलेल्या पिटिशनमध्ये एखादा अर्ज येण्याची शक्यता आहे किंवा एखादा अर्ज दाखल करून आपल्या विरुद्ध आपल्या परस्पर ex parte ad interim stay किंवा मनाई हुकूम किंवा तात्काळ आपल्याला कोर्ट एखादी कृती करा किंवा करू नये म्हणून किंवा एखाद्या ठिकाणी येऊ नये म्हणून किंवा एखाद्या ठिकाणी प्रतिबंध करण्याची शक्यता आहे, अशा प्रकारचा अर्ज, अशा प्रकारचा दावा, अशा प्रकारचा सूट एखाद्या दाव्यामध्ये, एखाद्या सूटमध्ये जर दाखल होण्याची शक्यता असेल आणि आपल्याला जर वाटत असेल की अशा प्रकारचा कुठलाही माझ्या परस्पर एखादा दावा कोर्टामध्ये दाखल झाला, एखादं सिव्हिल प्रकरण माझ्या विरुद्ध दाखल झालं आणि कोर्टानं कुठलाही परस्पर माझ्या विरुद्ध आदेश करू नये, माझा ऐकून घ्यावा आधी, त्या वादीचं ऐकण्यापेक्षा माझा ऐकून घ्यावा आधी, प्रतिवादी म्हणून, डिफेंडंट म्हणून माझा ऐकून घ्यावं, असं जर आपल्याला वाटत असेल तर कलम एकशे अठ्ठेचाळीस ए प्रमाणे आपण कोर्टात कॅवेट दाखल करू शकतो. आपण आपल्या लीगल ॲडवायझरमार्फत, आपण आपल्या वकिलामार्फत कॅवेट कोर्टामध्ये आपण दाखल करू शकतो. जनरली कॅवेटची फीस कोर्ट फीस ॲक्टप्रमाणे दहा हजार ते वीस हजारच्या जवळपास असते, प्रत्येक वकिलावरती आणि त्या अधिवक्तावरती ते डिपेंड असते. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कॅवेट आपण आपल्या वकिलामार्फत कोर्टामध्ये दाखल करू शकतो की एखाद्या प्रकारचा दावा माझ्या विरुद्ध दाखल झाला, सदरच्या दाव्यामध्ये एखादा मनाई हुकमाचा अर्ज आला, माझ्या विरुद्ध कुठलाही आदेश करण्यापूर्वी माझं म्हणणं ऐकून घ्यावं, माझं म्हणणं ऐकून घ्यावं आणि माझं म्हणणं ऐकून घेतल्यानंतरच एखादा आदेश करावा. अशा प्रकारचा आपण कॅवेट दाखल केल्यानंतर मित्रांनो कोर्टाला देखील हे एक बंधनकारक ड्युटी राहते. जरी त्या पुढच्या पार्टीनं, पक्षकारानं तुमच्या विरुद्ध दावा दाखल केला तरी देखील कोर्ट त्यांना कुठलाही रिलीफ, कुठल्याही त्यांना स्टे देणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचा परस्पर तुमच्या विरुद्ध, तुमच्या विरोधात एखादा निर्णय होणार नाही कधीपर्यंत, जोपर्यंत तुमचं कोर्ट म्हणणं ऐकून घेत नाही आणि जोपर्यंत तशा प्रकारचा अर्ज एखादा तुमच्या विरोधात स्टेसाठी, इंजंक्शनसाठी, एखाद्या मनाई हुकुमासाठी आलेला आहे असं लक्षात आल्यानंतर कोर्ट तुम्हाला त्याबाबत नोटीस काढेल आणि प्रथम तुमचं म्हणणं आधी ऐकून घेईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कॅवेट दाखल केल्यानंतर सदर कॅवेट दाखल केलं आहे म्हणून त्या कॅव्हेटची एक प्रत जो कोणी तुमच्या विरुद्ध भविष्यात किंवा कधीही दावा दाखल करणार आहे किंवा दावा दाखल करण्याची शक्यता आहे, अशा प्रकारची ज्यावेळेस तुम्हाला भीती असते किंवा अशी साशंकता असते त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचं कॅव्हेट दाखल करून ते कॅव्हेट कोर्टामध्ये दाखल केलं आहे त्याची एक झेरॉक्स प्रत आपण आर पी डीद्वारे त्या पुढील व्यक्तीच्या पत्त्यावर पोस्टाद्वारे पाठवायची असते व त्याबाबतची रिसिप्ट ही कोर्टामध्ये जिथं आपण कॅव्हेट दाखल केलेलं आहे त्या अधीक्षकाकडे ते पोस्टाची पावती आपण जमा करायची असते. तर मित्रांनो, एकदा कॅव्हेट दाखल केलं की आपण कॅव्हेटर होतो, लिगली आपल्याला नाव कॅव्हेटर पडतं आणि पुढचा जो कोण असतो जो की आपल्या विरुद्ध दावा दाखल करण्याची शक्यता असते असा व्यक्ती हा कॅव्हेटी म्हणून आपण त्याला कॉल करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कॅव्हेट दाखल झाल्यानंतर यदा कदाचित तुमच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारचा दावा दाखल झाला, कुठल्याही प्रकारचा मनाई हुकमाचा अर्ज आला, कुठल्याही प्रकारचा तुमच्या विरुद्ध एखादा आदेश करावा किंवा तुम्हाला थांबवावं किंवा तुम्हाला प्रतिबंधित करावं किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचे अमाऊंट उचलता येऊ नये, रक्कम काढता येऊ नये म्हणून अशा प्रकारचा कुठल्याही स्टेचा अर्ज आला तर त्यावेळेस कोर्ट तुम्हाला नोटीस काढणारच. कोर्ट तुम्हाला नोटीस काढून तुमचं म्हणणं ऐकून घेणार आणि तुमचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतरच कोर्ट त्याबाबत योग्य ते आदेश करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचं कॅव्हेट दाखल केल्यानंतर आता प्रश्न हा पडतो की हे कॅव्हेट किती दिवस रिमेन इन फोर्समध्ये राहतं, म्हणजे की किती दिवस ते अंमलात राहतं. म्हणजे समजा की एखाद्या वेळेस कॅव्हेट दाखल केलं तुम्ही आणि कुठलाही दावा तुमच्या विरुद्ध दाखल झाला नाही दोन चार महिन्यामध्ये, तर ते कॅव्हेट किती दिवस राहतं? तर मित्रांनो, ह्याच कायद्यातील एकशे अठ्ठेचाळीस ए मध्ये सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं कॅव्हेट जर दाखल केलं तर ते जास्तीत जास्त नव्वद दिवसापर्यंत त्याची व्हॅलिडिटी असते. नव्वद दिवसापर्यंत ती रिमेन इन फोर्समध्ये राहतं. म्हणजे नव्वद दिवसापर्यंत जर कुठल्याही प्रकारचा दावा तुमच्या विरुद्ध, कुठल्याही प्रकारच्या दाव्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अर्ज तुमच्या विरुद्ध स्टे असू, मनाई असू, प्रतिबंध करण्यासाठी असू, रिस्ट्रेन करण्यासाठी असू, कुठलीही अमाऊंट उचलू नये म्हणून असेल किंवा कुठलीही प्रॉपर्टी विक्री करू नये म्हणून असेल किंवा कुठलीही प्रॉपर्टी स्थलांतरित करू नये अशा प्रकारचा अर्ज जर आला असेल तर मित्रांनो, अशा वेळेस नव्वद दिवसाच्या आत जर अर्ज आला तर आपल्याला कोर्ट नोटीस काढतं आणि नव्वद दिवसापर्यंत जर कुठला जरी अर्ज आला नाही तर नव्वद दिवसानंतर ॲटोमॅटिक तुमचं कॅव्हेट हे एक्सपायर होतं, म्हणजे की कॅव्हेटची तुमची व्हॅलिडिटी संपते. जर नव्वदव्या दिवशी जर आपण कलम एक एकशे अठ्ठेचाळीस ए उपकलम एक प्रमाणे जर तशा प्रकारचा अर्ज आपण केला म्हणजे की परत कॅव्हेट दाखल केलं तर त्याची एक्सपायरी ही पुढचे नव्वद दिवस राहते. तर मित्रांनो, थोडक्यात लक्षात आलंच असेल की कॅव्हेट म्हणजे काय आणि कॅव्हेट दाखल करण्याचे आपल्याला फायदे.
सदान नागरिक व जागरिक व कायद्याप्रती जागरूक असलेले नागरिक नक्कीच अशा लीगल समस्येच्या वेळेस आपल्या वकिलांमार्फत कॅवेट दाखल करतील व आपल्याविरुद्ध एखादी न्यायिक कायदेशीर होणारा आदेश किंवा येणारा एखादा विरोधातला आदेश हा होण्यापूर्वीच आपण कोर्टाला जी काही सत्यस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे ती आपण समोर मांडू शकतो, समोर सांगू शकतो आणि अशा प्रकारचा मनाई करणारा किंवा कुठल्याही प्रकारचा आपल्या विरोधातला एखादा एक्सपार्टी आदेश म्हणजेच की एकतर्फी आदेश होण्यापासून आपण आपल्या प्रॉपर्टीचं, आपल्या मिळकतीचं आपण स्वतः संरक्षण करू शकतो व आपल्या विरुद्ध एखादा होणारा परस्पर आदेश हा आपण थांबवू शकतो. माहिती आवडली असेल तर हे चॅनेल सबस्क्राईब करावे व लाईक करावे, शेअर करावे. धन्यवाद.